आमदार तुकाराम काते यांनी भव्य हळदी कुंकू समारंभ व लकी ड्रॉचे केले आयोजन. चेंबूर विधानसभा शाखा क्रमांक एकशे त्रेपन्न चे आमदार तुकाराम काते यांनी रथ समाप्तीनिमित्त भव्य हळदी कुंकू समारंभ व लकी ड्रॉचे आयोजन केले. या समारंभात पाच हजारहून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. या हळदी कुंकू कार्यक्रमात प्रथम पारितोषिक वॉशिंग मशीन, द्वितीय पारितोषिक टीव्ही आणि तृतीय पारितोषिक सोन्याची नथ दिली गेली. आयोजक तुकाराम काते म्हणाले की लवकरच घाटला येथील लोकांच्या एस आर ए प्रश्नावर काम सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला विभाग प्रमुख अविनाश राणे, आशाताई मराठे, लक्ष्मण कोठारी, समृद्धी काते, किशोरी कडू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज <clears throat> घाटला गाव आणि परिसरामधून सर्व हळदी कुंकू आम्ही ठेवलेलो आहोत. काय झालं, बारा वर्ष हे कार्यक्रम कुणीच घेतलं नाही आहे. आमदार खासदार सर्व झाले, नगरसेवक झाले, परंतु असला कार्यक्रम परत कधी घेतला नाही. मी माझी मिसेस मंगला काते ह्या नगरसेवक असल्यानंतर आम्ही तेव्हापासून हा कार्यक्रम घेतो आहे. आज मला खूप समाधान आहे की मी इथे आम आमदार झालो आणि हा कार्यक्रम मला कार्यक्रम मला हा घेतला मी आणि त्याला खूप जबरदस्त प्रतिसाद माझ्या माता भगिनी आणि बंधूंनी दिला आहे. खूप महिला आल्या, सर्वांना कुणालाही नाराज न करता आणि एवढी गर्दी असूनसुद्धा कुठेही गालबोट न लागता हे सर्व आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व रवी महाडिक आणि आमचा लक्ष्मण का ल लक्ष्मणजी या सर्व या लोकांनी खूप मेहनत घेतली. तुषार काते, गणेश काते, बाकीचे आमचे आकी सांदे वगैरे ह्या लोकांनी खूप मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. आणि क मोठ्या नेत्याच्यासुद्धा म्हणजे सभेला एवढी मोठी माणसं नसतात, परंतु एवढी गर्दी झाली आणि सर्व समाधानाने महिला आमच्या ज्या भगिनी आहेत त्या सर्व गेल्यात, तर त्यात मला समाधान आहे. आता हे एवढं पब्लिक बघून सर्वांची झोप तर उडणारच आहे, कारण काय हाक मारल्यानंतर भावाने हाक मारला आहे बहिणीला आणि बहीण त्या भावाच्या हाकेला आज इथे आलेल्या आहेत आणि त्यासाठी भरपूर मोठा हा समुदाय म्हणजे माता भगिनी भरपूर आल्या होत्या आणि त्या समाधानाने आपल्या आपल्या घरी गेल्या. आता हाही आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद मला पण दिला आहे आणि एकवास एकनाथ शिंदे साहेबांनी मला सांगितलेलं आहे की आपल्या पाचीच्या पाचही सीट ज्या आहेत त्या शिवसेनेच्या यायला पाहिजेत, असं एकनाथ शिंदेनेच माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. मी पूर्ण प्रयत्न करणार की एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं ते.
शब्द आहे ते मी पूर्ण करेन आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे कसे नगरसेवक निवडून येतात त्याच्यावरती बघित राहीन.
अ, चालू आहेत किती?
आज या ह्या प्रोजेक्टसाठी कालच इन्व्हायरमेंटची फाईल आलेली आहे आणि ती चांगल्या म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने ती एन्व्हायरमेंटची फाईल पूर्ण झालेली आहे. एकनाथ सात शिंदे साहेबांनी आणि मी पाठपुरावा, रवी महाडिक आणि आपल्या लक्ष्मण पांढरे आणि त्यांच्या सोसायटीतले काही मेंबर यांनी मेहनत घेतली आणि ते मेहन ते मेहनतीला फळ मिळालं आहे आणि लवकरात लवकर एस आर ए चालू होईल आणि लोकांना जे जे स्वप्न आहे ते स्वप्न आपण पूर्ण करू. आणि घाटल्यात खारदेवनगरमध्ये जेवढ्या एस आर ए आहेत, जे बिल्डर काम करत नाहीत त्यांना हाकलून नवीन एम एम आर डी किंवा सिडको किंवा म्हाडा हे आणून त्यांचं प्रोजेक्ट आपल्याला पूर्ण करायचं आहे. लोकांना खात्री पटले की विकास जो विकास आहे चेंबूरचा हा तुकाराम कातेच करेल म्हणून काँग्रेसचे चाळीस ते पन्नास वर्ष असलेले सदस्य आमचे लक्ष्मणजी कोठारी हे त्यांच्या सर्व स सहकाऱ्यांबरोबर आले आणि त्यांनी शिंदे साहेबांच्या समोर प्रवेश केला. त्याबरोबर आमचा संतोष डिके म्हणून आहे, तो कुणबी समाजाचा आहे, ओबीसी समाजाचा नेता आहे, त्यांनी हा पूर्ण प्रवेश केला आहे. त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांची जी कामं आहेत ते आम्ही कामं पूर्ण करू.
मैं सबसे पहले महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज का मान का मुजरा करते हुए, महामानव डॉक्टर आंबेडकर को अभिवादन करते हुए
मध्ये चला पटपट, टाइम करा सरका आणि आउट करा, आउट करा लगेच. कोणाचा कोणाचा तरी फोन या
स्पीकर स्पीकर
और
ठिकाणी हरवलेला आहे.
स्पीकर पडेल, स्पीकर सांभाळा कृपया.
जर कोणाला मिळाला असेल
हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे का अभिवादन करते हुए,
स्पीकर पडेल, कृपया
सहकार्य करा.
माई को
कोणाचा तरी फोन हरवलेला आहे.
स्पीकरला धक्का लावू देऊ नका, पडेल तो.
अभिवादन करते हुए, आज का जो ये भव्य हल्दी कुमकुम समारंभ हमारे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री तुकाराम काते जी ने जो अरेंज किया है, वो एक बहुत ही विशाल रूप में है।
चला हे लवकर रे बाबांनो, लवकर, झटपट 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 झटपट.
आप देखते हैं कि हजारों की संख्या में घाटला की सब महिलाएं यहाँ पर उपस्थित है और ये लाड़की बहनें, लाड़की बहनें जो हजारों की संख्या में उपस्थित है, ये उनकी ताकत है, ये जनशक्ति है, जो शक्ति इनको आगे चेंबूर की सेवा करने के लिए ताकत देगी।
छोट्या छोट्या मुलींना देऊ नका, छोट्या मुलींना देऊ नका. हा ठीक आहे, चला सरकार ताई थांबू नका प्लीज. चला आपण कोणी थांबू नका प्लीज, मेहरबानी करा.
और ये तुकाराम काते चेंबूर की जो जो जैसा कि उन्होंने बताया, एस आर ए की घाटलेकर
सर्वांना विनंती आहे,
स्पीकर स्पीकर कृपया सांभाळा, पडू शकतो तो.
की सबसे बड़ी जो प्रॉब्लम है वो सॉल्व करेंगे।
सर्वांना ताई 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 सर्वांना विनंती आहे.
और भी जो जो यहाँ की तकलीफें हैं वो तुकाराम काते हमेशा, वो मैंने देखा है कि बहुत ही उनका जो काम करने का तरीका है वो बहुत ही फास्ट है, बहुत ही फटाफट वो कोई भी डिसीज़न लेके फटाफट वो हर जगह पर उपस्थित रहते हैं।
हो ताई, हो ताई, जरा थांबा की हो, हो ताई, कशाला गडबड करताय? हो ताई, अरे माझ्या आईची सरता इकडे, बाहेर घे तिकडे, बाहेर घे. हो ताई, हो जरा थांबा.
कोई भी नागरिक जो उनको बुलाता है वहाँ पर जाकर उनकी समस्या वो हमेशा सॉल्व करने के तैयार रहते हैं।
अरे लहान मुलं आहेत सोबत, वयस्कर माणसं, जरा थांबा ना.
ऐसे एक साधारण व्यक्तित्व बनकर आमदार हम लोग को मिले हैं। वो आमदार यहाँ की चेंबूर को एक नया यहाँ का आयाम देगा, नया चेंबूर को बनाएंगे और चेंबूर को श्रेष्ठतम सर्वोत्तम बनाएंगे, ऐसी मेरी उनको बहुत बहुत शुभकामना है।
हो थांबा जरा, गडबड करू नका प्लीज, मेहरबानी करा, मेहरबानी करा, गडबड करू नका. लहान मुलं सोबत आहेत, तुमच्या
और हम सब उनके साथ में हैं. मैंने अभी अभी सेना में जो प्रवेश किया है, हमारी सब पूरी टीम उनके साथ में है और जो जो तकलीफें हैं चेंबूर की, वो हम लोग सब मिलकर हमारे आदरणीय श्री डिप्टी सी एम एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में, हमारे राहुल शेवाळे जी के नेतृत्व में और तुकाराम जी के नेतृत्व में यहाँ पर चेंबूर की हर समस्या का समाधान होएगा.
सध्या सर्व आदरणीय माता भगिनींना विनंती आहे, सुरक्षितपणे घरी जायचं असेल तर थोडा संयम बाळगा.
इतना ही कह के मैं सबको हल्दी कुमकुम हमारी बहनों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और उनका सुख और समृद्धि की मैं प्रार्थना करता हूँ भगवान से सबको सुख समृद्धि दे और अपने जीवन में नए आयाम पे पहुँचे, उनके बच्चे आगे बढ़े और घाटला में जो जो प्रॉब्लम्स है वो सब सॉल्व हो, चेंबूर की जो जो तकलीफें हैं दूर हो. जैसा कि चेंबूर पहले से ही आपको मालूम है कि एक जो चेंबूर है वो हब हो चुका है पूरा मुंबई शहर में और इस हब को और आगे बढ़ाने का काम आदरणीय श्री तुकाराम काते जी करेंगे.
ज्या उजव्या बाजूच्या आदरणीय माता भगिनी थांबल्या, वाहन सगळ्यांना भेटणार आहे, काळजी करू नका.
आ, आपको क्या लगता है कि इतनी जो तादाद में महिलाएं जो उपस्थित है, जैस, जैसा कि आपने लाड़की बहन का रिजल्ट देखा है कि महाराष्ट्र में जो सरकार बनी है उसमें लाड़की बहन का बहुत बड़ा योगदान है और आज भी वही आपको सामने दिखने मिल रहा है कि हजारों की ता, तादाद में यहाँ पर महिलाएं उपस्थित है, लाड़की बहनें उपस्थित है और उनकी ताकत जरूर यहाँ पर शिवसेना का नगर सेवक बनाएगी, ऐसी मैं उम्मीद करता हूँ.
माझं नाव ऋतिका भरत मांडवकर.
अच्छा,
तुम्हाला फर्स्ट विनर काय लागलंय?
फ्रीज लागला. ह्या कार्यक्रम
खूप छान झाला.
खूप चांगला झाला.
तुम्हाला कसं वाटतं की असं दरवर्षी आयोजन झालं पाहिजे?
सहकार्य करा.
झालं पाहिजे असं दरवर्षी व्यवस्थित
पुढच्या दहा मिनिटात तुम्ही घरी असाल तर तुम्ही गडबड
तुम्हाला
कार्यक्रम झाला
केली नाही तर
वाटलं होतं का फ्रीज लागेल तुम्हाला?
पाहिजे.
तुम्हाला आनंद येईल?
नाही नाही लाग असं वाटलं नव्हतं मला, पण नशिबाने काते सरांच्या याच्याने लागलं.
तुम्ही गडबड केली नाही तर पुढच्या दहा मिनिटात सुरक्षितपणे घरी असाल.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.